सर्व भजनप्रेमी बंधू भगिनींना प्रेमपूर्वक नमस्कार. मी अशोक हिरामण अभंगे यूट्यूबसाठी एक अभंग सादर करतो. मला तबल्याची साथ देत आहेत जनार्दन बुवा पाटील आणि हार्मोनियमची साथ करत आहे त्यांचीच कन्या आणि माझी शिष्या Mansi patil. गीताला सुरुवात करत आहे. इवलेसे रोप लावियले द्वारी, इवलेसे रोप लावियले द्वारी, इवलेसे रोप लावियले द्वारी, इवलेसे रोप लावियले द्वारी. त्याचा वेळू गेला, त्याचा वेळू गेला, त्याचा वेळू गेला, त्याचा वेळू गेला गगनावरी, इवलेसे रोप लावियले द्वारी, इवलेसे रोप लावियले द्वारी. मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. आ, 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 ये री. मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, फुले वेचिता बहरू कळियाशी आला, फुले वेचिता बहरू कळियाशी आला, इवलेसे रोप लावियले द्वारी, इवलेसे रोप लावियले द्वारी. ये ना आ, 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 मनाची ये गुंती गुंफियेला शेला, मनाची ये गुंफी गुंफियेला शेला, मनाची गुंफी गुंफियला शेला, बाप रखुमा देवी वरू विठ्ठल अर्पिला. बाप रखुमा विठ्ठल अर्पिला, बाप रखुमा देवी वरू विठ्ठल अर्पिला. इवलेसे रोप लावियले द्वारी, इवलेसे रोप लावियले द्वारी. त्याचा वेळू गेला, त्याचा वेळू गेला, त्याचा वेळू गेला, त्याचा वेळू गेला, त्याचा वेळू गेला. गगनावरी इवलेसे रोप लावियले द्वारी, इवलेसे रोप लावियले द्वारी, इवलेसे रोप लावियले द्वारी. हो लावियले द्वारी, हो लावियले द्वारी.